So hey guys, welcome back to my channel. तर अ, राम राम मंडळी. सकाळी सकाळीच आपण व्हिडिओला सुरुवात कर दिलं, म्हणजे या खूप वर निघू ना, पण आता आम्ही या देखा या अजून वर फोन सावरच बोली राहणार. आणि तर चालेल, आज आपल्याला वावर जाऊ ना, कारण का आपल्याला एक नवीन काहीतरी आज अ, सुरुवात करानी व अ, मशरूमनी शेती करानी व आपल्याला तर आज पैसे तयारीला लागेल, चांगली गोष्ट व. तर आज आपण चारा बिरानी तयारीला लागेल होतं आणि मशरूम आपण बुक करी देल होतं, कारण की तो हे पुण्यानी आहे आणि आपल्याकडे पिंपळनेरला जाणं पडेल. पुणे टू पिंपळनेरला चार पाच दिवस लागतील आणि ती शेती आपल्याला करानी व. तर आपल्याला मोर व्हिडिओ येत राहणारच आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू देखत राहता मंडळी. आपण कोणती पद्धतीने मशरूम शेती करतो ना, ती आपण मोर व्हिडिओ साम टाकत राहूस. तर चालेल, मग आपण सकाळीच सुरुवात कर दिलं, जो तो जयंतीने कामला लागी जायलच. आपण अठ उनला मस्तपैकी ऊन पाळी खावायला उनला अठ त्यामुळे मग तर चालेल. तर आता आपण जाय राय ना वावर मग आणि वाट धरीत जाय राय ना. जंग तंग ना लोकशी कांदा लावानी ना घाय घायन, बाकी ना अशी कांदा लाईश नाही ना. हे देख, मस्त निळावत, बाकी ना मग अजून लाईच राहणार. कोणी गहू, कोणी ऊस, अंग जास्तीत जास्त ऊस कांदा करता, कारण की धरणा वा एरिया ना, त्यामुळे अ, जबरदस्त अंग माणसावत त्या देखा जंग येशील ना तंग डायरेक्ट म्हणजे ना लोक जबरदस्त वावरा सामोर उधडा रोजी पडजा सावर. देखा कांदा जंग तंग लाई राहणार, कांदा ना जास्त उत्पन्न या साईडला व. देखा तुम्ही, ठिबकवर कांदा, वाफासावर कांदा, जंग येरशाल ना तंग कांदाच लायलात. माणसा येतात तुम्ही एटा अर्धा माणसात, बाकी ना त्या देखा या त्या तंग माणसा लाई राहणार, बाकी नाही आठ उड्या उपटी राहणार त्या येत या. जंग येरशाल मंडळी तंग माणसा जात, अजून या यंग माणसात पुरा एरिया माणसा जात पण कांदा लाई राहणार. तर आपण इले इला गेलो आपली फार्म हाऊसवर, हे की नाही? तर आपल्याला ना मशरूमसाठी कोणता चारा एकदम बेस्ट राहील, भातना चारा का गहूना चारा का उसनी पाचेट समथिंग, फक्त क्लीन करी का केसामुळं. तर आपला ऊस काय आता अजून तुटला नाही, ते साला तुरा फुटीने गेलं तुरा, हे की नाही? तर कर्ज विचार आणि चारा बिरा देख जा, कारण आपल्याला आताच कामला सुरुवात होई पडी जावाना मेन. तर तुम्ही हंगला नजारा देखा मंडळी, या काही दिवस म्हणा चेंज होणार, पूर्ण चेंज होणार. हो, आत्ताना लुक हो आपला फार्म हाऊस आहे. हो, आत्ताना लुक देखील. तर हे म्हणा काही दिवस मग पूर्ण चेंजिंग होणार आहे, हे की नाही? आणि ती जी गाडी लायला ना ते पट्टा मग आपल्याला काहीतरी अंजीर, ड्रॅगन फ्रूट, नाहीतर झाडा बिडा लावाना प्लॅनिंग आपण करी राही ना. आणि हे जी जागा आहे ना मंडळी, म्हणजे कैनी पडीतच आहे आमनी, म्हणजे धरणलाच लाईव अठ जवळपास. तर अठ काहीतरी करा ना अशा आमना प्लॅनिंग चाल राही ना. अं, ठिबकवर, म्हणजे ठिबकवरच, कारण की ती जागाच तशी हो, तुम्ही देखू शकता.
म्हणजे विनाकारण आपली अशीच पडीत राहा. त्यामुळे मग आम्ही विचार कर राहिना यम नेमका झाडा लावाना का मग शेती कराना, कोणती पद्धतीने काहीतरी कराना, म्हणजे विनाकारण पडीत राहापेक्षा ना काहीतरी उत्पन्न आपण यमई लेऊ शकतो. म्हणजे एवढी आम्ही पडीत जागा. त्यानंतर तिथंग सुद्धा एवढी जागा जागासुद्धा पडीत राहा. आणि आपण ह्याच्या ऊस लायलत ना तर हय बी म्हणजे ती मानला पहिलं पडीत होती, पण आता आपण जेमतेम पाणी पेता बनाडा आणि ऊस लायलत तर त्यासुद्धा काही दिवस मग म्हणजे आपण थोडी व्यवस्थित जागा बनाडा ना. आणि ह्याची पूर्ण पोटेड ना म्हणजे पोटेड्या सांगता तर हय बी पूर्ण विनाकारण अशीच पड, फक्त पावसाळ्याने मग कुडीत नाही तर उडीद वगैरे आपण टाकी द्यायचा, बाकी काहीच कर्ज नाही, अशीच पडीत राहा. तर प्लॅनिंग आपण काही दिवस मग चेंज करणार वजं. झोपडानी हालत एकदम अशी वय जायला ना, ताडपत्री काढायला नाही काही नाही. आणि ऊस पुरा फुली जायला देखा, ऊसची वय वय जायला बारा महिन्याने वद्धीने वय जायला. यम मसूर, त्यानंतर अट हरभरा, त्यानंतर तंग वाटुना वाटणा आणि पूर्ण जास्त मॅक्झिमम आमना जास्त उचच देखा. वेदा ना फोनवर बोलता बोलता फिरा ना व्हिडिओ कॉलवर असे माणूस. आणि मग ना गाईज आपण डायरेक्ट झोपडावर चढ येईल वजा. हो आमना नजारा हंगला वावर मैला खेत मैला नजारा व हो देखा या पूर्ण आपलाच उसत आणि आजूबाजून पूर्ण धरण हो अवश्य धरण हे आणि पुरा ऊस फुली जायलत त्या आतंक पाहत उसत ना त्या आमनाच उसत या. मग हो वाट सडीश आता आपल्याला काय करा ना ताडपत्री पूर्ण काढा आणि कारण पुरी तळाय जायला त्यामुळे काढा ना आणि वारा बी जास्त लागेल तर ताडपत्री काढायला थोडाफार आणि आटणारच हवा मग पुरा जाणार, हवा बरी चालू आहे जायला. तर एककडला आपण काढी टाक दिली ताडपत्री देखील मस्त तठव. आणि हा अंग गोळा करलोय का, चालेल बरं. आणि आता ना हे गोळा करीश अंगलं आहे ना तर देख आपण अंगली बाळी थई देखाय. आणि ह्या आपाला खालग चालानी मग ह्या आपाला खालग चालानी. आणि ह्या देखा पुरा डायरेक्ट उंदराशी अशी हालत करता येईल ना, या जशा जमीनवर नाळी पाडता ना तशा येवर बी पाडी थैल हे की नाही. आणि एक साईडनी एक ताडपत्री हे उड्या मोठल्या आहेत ना नव्या जवळल्या ना तर एक ताडपत्री एक जणला उचला नाही होती. म्हणजे आता बी तशीच कंडिशन आहे, पण थोड्या तळाई जायलत आणि यसने हालत जास्त व्हायचं जायला. तर देखाय चालणी चालणी फक्त जुरूक धक्का दी देवा ना मग कसं घोडे की ना एक पडी गई नीचे. आणि आता आपल्याला काय करायला मग मस्तपैकी घड्या करीश ना आवरी थवान तशात पुऱ्या बारा वाजे काय ताडपत्री ना पण तशात आवरी थवाना मेहनत कासाला डाका डुकाला कासाला लागता हे की नाही, दाना दुना गोळा करायला तेव्हा. आणि आता राहणार घडी कर राहणार.
तर आपण वावर मग इला गेलो वज आणि आता मस्तपैकी कांदा लावायला बसेल वज. मग जेमतेम लाईव नाव एक वेळ बाकीनं लाई राही ना तंग फादरशी हे की नाही. मग आरामट बसणं तंगड्यात आणि या बाकीनं काल दिलायला होता ते साल पाणी भराय जायलं आणि या एवढी एक फडशी लायलं होतं ते या मार सुपेल होतं आणि बाकीनं माणसं जायलं दुसरीकडं कांदा लावला. आम्ही म्हटलं पाच मायकाला वज या देखील बाकीनं लाई राही ना तट. मग एक वळ लाई नाव आणि अट बसेल वज वळ मग. आणि आता फक्त राहील किती वत चार वळी वत. बाकीनं तंग सोडेल ते एक दोन तीन आणि मग बसणार ती चार वळी. तर चालेल मग दिवसभर काम काम आराम बी. आता एवढा लागणार का मग आरामच आहे की नाही. तर थोडासा रोप सरी पडेल फक्त देख एवढी एक फडशी वा मग अंगली फडशी मी एकलाच बसेल. बाकी नापा आणि आई बसेल दोधा भाई एकलाच बसेल आणि एक दादूस मग जायला रोप उपटा जायला सरी पडा फक्त एवढाच राहिला बस. पूर्ण याळ घ्या आम्हाला एवढी फडशी मग. आणि चंद्र निघेल देखा. अं.